फोर्स फिटनेस गडहिंग्लज भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त घेऊन येत आहे विशेष ऑफर. ही ऑफर लिमिटेड सीटसाठी. लगेचच आपला प्रवेश निश्चित करा. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. शासनानं शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर, ट्रॉली यांना ब्लॅक बॉक्स बसवणं बंधनकारक असेल अशा सूचना जारी केल्या आहेत. त्याला विरोध करत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी यांनी प्रांताधिकारी यांना निवेदन दिले आहे.
शेतकऱ्यांच्या नेहमीच्या वापरातली जी वाहनं आहेत, ट्रक, ट्रॅक्टर याला ब्लॅक बॉक्स बसवावा अशा पद्धतीचा एक अधिसूचना केंद्र शासनानं सध्याच काढलेली आहे. या वाहनांच्यावरती ब्लॅक बॉक्स बसवायचा जो काही त्यांचा होरा आहे हा फार चुकीच्या पद्धतीने आहे. शेतकऱ्याला फार मोठ्या आर्थिक अडचणीला याच्यात सामना करावा लागणार आहे आणि बऱ्याच वेळेला ज्या तक्रारी नोंदवायच्या असतात त्या तक्रारी या कुठल्याही आपल्यापर्यंत पोचत नाही आणि त्यामुळं आज आम्ही प्रांतांच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतोय.
केंद्र सरकार यांनी 18 जुलै 2025 रोजी एक निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय कधी या सरकारने केले नाहीत, पण हा निर्णय जो घेतला आहे हा ट्रॅक्टरला ब्लॅक बॉक्स बसवण्याबाबत हा निर्णय घेतलेला आहे. ह्या निर्णयाचं नेमकं काय धोरण आहे हे शेतकऱ्यांच्यापर्यंत कळालेलं नाही आहे. विमानामध्ये काही बिघाड झाला, इंजिनमध्ये काही बिघाड झाला, त्याची दिशा बदलली किंवा विमानात काही तांत्रिक बिघाड झाला तर तो रेकॉर्ड होण्यासाठी आणि त्या विमानाचा अपघात कशामुळे झाला हे सर्व स्टोरेज होण्यासाठी म्हणून हा ब्लॅक बॉक्स विमानामध्ये वापरला जातो. विमानात वापरणारा ब्लॅक बॉक्स हा आमच्या शेतकऱ्यांच्या तुम्ही उरावरती का लादताय याच्यासाठी आम्ही आज प्रांतांना निवेदन देण्यासाठी आलोय. कारण ट्रॅक्टर हे वाहन शेतकऱ्यांचं शेतीमध्ये काम करणारं वाहन आहे. तुम्हाला जर ब्लॅक बॉक्स बसवायचे असतील तर तुम्ही प्रत्येक शासकीय वाहनावर, जिथं तुमच्या बसेस फिरतात, जिथं तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळताय, अशा तुमच्या या शासकीय वाहनांच्यावर तुम्ही हा ब्लॅक बॉक्स लादा. हा शेतकऱ्यांना ब्लॅक बॉक्स देऊन तुम्ही ह्याच्यामध्ये साध्य काय करणार आहे हे आम्ही शिवसेनेच्या वतीने विचारण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. प्राथमिक स्तरावर आम्ही आज निवेदन देतोय की हा जो केंद्र सरकारनं जो घाट लादला आहे हा आपल्या माध्यमातून आपण जिल्हाधिकाऱ्यांना कळवावा आणि जिल्हाधिकाऱ्यांनी याचा पाठपुरावावरती केंद्र शासनासोबत करावा आणि ग्रामीणच्या शेतकऱ्यांना जे शेतीमध्ये काम करतात, ज्या ट्रॅक्टरची 45 पासून 55 HP पर्यंत, 60 HP पर्यंत रेंज आहे, हे ट्रॅक्टर मालवाहतुकीसाठी जातात. जे शेतकरी ट्रॅक्टर आपले शेतीमध्ये नांगरटीसाठी, रोटरसाठी किंवा ट्रॉलीसाठी इतर कामासाठी वापरतात, ह्यांना तुम्ही का म्हणून विनाकारण हा ब्लॅक बॉक्स बसवताय? हा ट्रॅक्टर ज्या शेतीत काम करणार आहे तिथे काय मोठे अपघात घडणार नाहीत, त्या अपघातावर काही इतर कुठल्या वाहनांची येऊन धडक बसणार नाही. तर ह्या ब्लॅक बॉक्ससाठी किमान 50,000 रुपये खर्च आहे. ही तुम्ही वार्षिक त्याच्यावरती तुम्ही सिम कार्ड येणार, GPS येणार. याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. जो रिचार्ज तुम्ही वार्षिक 2500 रुपये रिचार्ज येईल आणि बसवण्याचा चार्ज असं मिळून शेतकऱ्यांना किमान 50 ते 55 हजार रुपये ह्या ब्लॅक बॉक्ससाठी जाणार आहेत. तर आमची एवढीच मागणी शेतकऱ्यांच्या वतीनं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने एवढीच असणार आहे, शेतकऱ्यांनी ह्याला जास्तीत जास्त विरोध करावा. याची डेडलाईन 18 ऑगस्ट 2025ला आहे. त्याची वेबसाईटसुद्धा शासनाने जारी केली, पण ती वेबसाईट शेतकऱ्यांच्यापर्यंत गेलेली नाही. आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आवाहन करतो की 18 ऑगस्टच्या आत commentslinemorthgovernment.in या वेबसाईटवर जाऊन आपण आपल्या हरकती नोंदवायच्या आहेत आणि याला कडकडून विरोध करायचा आहे. शेतकऱ्यांनी जर आज विरोध नाही केला तर येणाऱ्या काळात हे ब्लॅक बॉक्स आपल्या उरावरती येतील. आज शेतकऱ्याच्या दारात बैलजोडी नसल्यामुळे प्रत्येकाच्या दारात हा ट्रॅक्टर आहेच आहे. तो ट्रॅक्टर जर का व्यवस्थित आपल्या शेतात चालवायचा असेल तर हा केंद्र शासन आपल्यावरती जबरदस्ती करणार आणि नंतरच आपल्याला ट्रॅक्टर हा आपण फिरवू शकणार आहे. त्यामुळं आपल्या हातात संधी आहे, आपण हरकती नोंदवाव्या आणि याला कडकडून विरोध करावा. तालुक्याच्या सर्व शेतकऱ्यांना म्हणण्यापेक्षा जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आवाहन करतो की आपण हा ब्लॅक बॉक्स बसवून घेऊ नये.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.